नमस्कार. सर्व सभासदांच्या माहितीसाठी आपलं मजासवाडी सर्वोदय नगर पुनर्विकास या संदर्भातल्या प्रोजेक्टबद्दलची माहिती देण्यासाठी आज आपण हे लाईव्ह करत आहोत. आपण एकवीस जुलैला एक मेसेज टाकलेला एन सी एल टी संदर्भात जी प्रक्रिया सुरू आहे, तो मेसेज टाकल्यावर अनेकांचा प्रश्न असा होता की त्या मेसेजमधून लोकांना ती स्पष्टता मिळत नव्हती आणि त्या दृष्टिकोनातून आपण हे व्हिडिओ करत आहोत. तर बने सर, एकवीस जुलैला आपण जो मेसेज टाकलेला एन सी एल टी संदर्भात, तर त्याचं थोडंसं एक स्पष्टीकरण द्यावं लोकांना.
आपल्याला माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की एनसीएलटीच्या प्रोसेसमध्ये ज्याच्यामध्ये ईओआय यामध्ये एक सतरा ते अठरा विकासकांनी त्याच्यामध्ये भाग घेतला होता. त्यानंतरची अशी प्रोसेस होती की बारा जुलैपर्यंत त्यांनी त्यांचे प्रस्ताव एनसीएलटीचे जे आरपी आहेत त्यांच्याकडे सादर करायचा होता, परंतु त्यांनी ती मुदत एक महिन्याने वाढवून घेतलेली आहे, कारण हे सर्व लीगल किंवा टेक्निकल प्लॅनिंग संदर्भात जी काही माहिती आहे ती सर्व एकत्र करून तो प्रस्ताव त्यांना सादर करायचा आहे. त्यासाठी त्यांनी एक महिन्याची मुदत घेतली आणि ती आता बारा ऑगस्ट पर्यंत ती वाढवून मिळालेली आहे. आपण हा टेक्स्ट मेसेज आपण दिलेला होता, परंतु काही लोकांनी पुन्हा फोन करून अपडेट विचारलं, त्यामुळे काही लोकांनी मिस केला असावा तो मेसेज, म्हणून आपण आज ही माहिती देतोय. यानंतर अठरा तारखेला एनसीएलटीच्या सीओसीची मीटिंग असणार आहे आणि त्यामध्ये हे प्रस्ताव त्याच्यामध्ये इव्हॅल्युएट केले जातील असं आपल्याला कळतं.
त्याचप्रकारे आपण एन सी एल टीचं जे क्लेम संदर्भात त्यांचा एक ईमेल आलेला, त्याच्याबद्दल पण थोडंसं.
आपण मागच्या वेळेला सांगितलेलं आहे की एनसीएलटीच्या प्रक्रियेमध्ये पर पूर्वी एक आपण क्लेम सादर केलेले आहेत आपल्या सभासदांच्या वरती वतीने, ज्याच्यामध्ये घरभाडा आहे, मेंटेनन्स आहे, कॉर्पस आहे आणि तो क्लेम आपण एका फॉर्मॅटमध्ये आपल्याला जसं लीगल ॲडवायझरनी सुचवलं होतं त्या फॉर्मॅटमध्ये पाठवला होता. आरपींची आम्हाला मेल आली होती की त्या वेगळ्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे असं त्यांनी आपल्याला कळवलं होतं. त्यांनी परत एक रिमाइंडर पण दिलं होतं, त्याला आपण सविस्तर उत्तर दिलेलं आहे. आपण ज्या फॉर्ममध्ये तो क्लेम सादर केलेला आहे तो आमच्या दृष्टीने आणि आमच्या कायदेशीर सल्लागारांच्या दृष्टीने योग्य आहे, त्यामुळे ते आपण तो सबमिट केलेला आहे. दुसरं, तत्पूर्वी एनसीएलटीच्या आरपीने जेव्हा वृत्तपत्रामध्ये त्यांनी विकासकाचे असेट ॲक्मेची मालमत्ता जी जाहीर केली होती त्यावेळी हा प्रोजेक्ट संपूर्ण प्रोजेक्ट मालमत्ता आहे असं त्याच्यामध्ये मेन्शन केलं होतं. त्याला आपण एनसीएलटी कोर्टामध्ये आव्हान दिलेलं आहे आणि ती याचिका आपण फाईल केली आहे. त्याच्यामध्ये आपलं असं म्हणणं आहे की ही जी जागा आहे ती म्हाडाची आहे आणि आपण ती लीजवरती आपल्या सोसायटीच्या नावाने म्हाडाने केलेली आहे, लीज ॲग्रीमेंट आपलं झालेलं आहे, त्यामुळे संपूर्ण मालमत्ता ही ॲक्मेची होऊ शकत नाही. त्यांच्याकडे फक्त जर असतील तर ते डेव्हलपमेंट राईट असतील. त्या त्या पद्धतीने आपण ती याचिका एनसीएलटी कोर्टामध्ये सादर केलेलं आहे, जेणेकरून जे विकासक प्रस्ताव पाठवतील त्यांना त्याची क्लॅरिटी असेल, त्यांच्याकडे कुठेतरी कन्फ्युजन असू नये या दृष्टीने आपण ते याचिका दाखल केलेली आहे.
आज काही सभासदांनी कॉल केले, मेसेज केले की एक मेसेज फिरत आहे आपल्या सगळ्या ग्रुप्सवर, ज्याच्यात असं लिहिलं आहे की अठ्ठावीस जुलैला एक पंत फाउंडेशनमध्ये मीटिंग आयोजित करण्यात आली आहे, त्याच्यात आपले पी एम सी, कायदेशीर सल्लागार अशी मंडळी तिथे उपस्थित असणार आहे लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी. तर त्या मेसेजबद्दल तुम्ही काय म्हणाल?
होय कमलेश, आज मला अनेक लोकांचा फोन आला की त्या मीटिंगमध्ये चर्चासत्र आहे आणि त्याच्यामध्ये आपले पीएमसी आणि कायदेशीर सल्लागार हे मार्गदर्शन करणार आहेत. मुळात ही मीटिंग कोणी बोलवली, ही संस्थेने किंवा कमिटीने आयोजित केलेली मीटिंग नाही. त्यामध्ये आपल्या पीएमसीना आणि कायदेशीर सल्लागारांना कमिटीने बोलवलेलं नाही. ह्या इतर सभासदांनी हा मेसेज टाकलेला आहे. आणि आश्चर्याची बाब म्हणजे ज्या जुन्या कमिटीने आतापर्यंत आपलं वाटोळं केलेलं आहे, जे चुकीचे निर्णय केले, मनमानी केली, त्या लोकांना या मार्गदर्शन चर्चा सत्रामध्ये जास्त उत्साह दिसतो आणि त्यांच्याकडूनही लोक लोकांना मेसेज गेलेला आहे. त्यामुळे ज्या लोकांनी इनिशिएट केलंय, जे इतर सभासद आहेत, जे दहा वर्ष संघर्ष करत होते ते आणि जुनी कमिटी असे एकत्रित हा मेसेज दिल्याचं आम्हाला समजतं. खरंच आश्चर्य वाटतं आणि खेदही वाटतो. ज्यासाठी आपण हा सगळा अट्टहास केला आणि आजपर्यंत हा पुनर्विकास प्रकल्प इथपर्यंत आणलेला आहे, त्या दुधात मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न काही लोक असतील. आताच आम्ही पीएमसीशी फोनवरती समीर साळवी आणि बनेंशी बोललो, त्यांना आम्ही स्पष्ट आमची भूमिका सांगितलेली आहे. लोकांचे काही ग्रीव्हन्स असतील, अडचणी असतील, तक्रारी असतील तर आम्ही इथे समर्थ बसलेलो आहोत. त्यांना माहिती देण्यासाठी, त्यांच्या शंका दूर करण्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. आणि ज्या ज्यावेळी पीएमसी किंवा कायदेशीर सल्लागारांची गरज लागेल त्यावेळी आम्ही स्वतः कमिटी त्यांना बोलवून ते मार्गदर्शन आम्ही लोकांना उपलब्ध करून देऊ. परंतु असा चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये मेसेज देऊन आणि सोसायटीच्या ग्रुप व्यतिरिक्त इतर ग्रुपवरती मेसेज देऊन पीएमसीना बोलवून चर्चासत्र आयोजित करणं हे चुकीचा पॉईंट आहे. ही स्पष्ट भूमिका आम्ही पीएमसीना दिलेली आहे. आता ते पीएमसी येणार नाही येणार याबद्दल आपल्याला काही माहिती नाही, पण कमिटीची आणि सोसायटीची भूमिका म्हणून मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे. दुसरी एक लोकांना मला कॉशन करायचं, सावध करायचं आहे की आता आपल्या हातातोंडाशी काही गोष्टी आलेल्या आहेत. आतापर्यंत या संघर्षातून जे निष्पन्न झालेलं आहे, युआयच्या प्रोसेसमधून किंवा एनसीएलटीच्या प्रोसेसमधून टॉपचे जे बिल्डर आहेत त्यांचे प्रस्ताव येत आहेत, त्याच्यातून काहीतरी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. आणि त्याच वेळी अशा प्रकारचे लोकांना संभ्रम निर्माण करणं किंवा चुकीची माहिती दिलं, मी म्हणतो हे जे अज्ञान आहे लोकांचं, सगळ्यात खतरनाक जे असेल ते अज्ञान आहे, ज्यांना काही अर्धवट माहिती आहे आणि तशीच अर्धवट माहिती लोकांसमोर नेऊन लोकांनाही अडचणीत आणतायत. याबद्दल लोकांनी सावध व्हावं. आम्ही आज पुन्हा सांगतोय, लोकांना आवाहन करतोय की तुम्हाला काही शंका असतील, माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच सोसायटीमध्ये या, पदाधिकाऱ्यांशी भेटा, संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. आणि आतापर्यंत आम्ही पिरियडिकली सगळ्यांना व्हिडिओ मार्फत, मेसेज मार्फत माहिती दिलेली आहे. या व्यतिरिक्त कोणाला काही माहिती असेल, आणि सगळ्यात महत्वाचं आहे, जो मेसेज दिला जातो की प्रस्ताव आहे, बिल्डर आहेत, जर कोणाकडे काही यातून मार्ग काढण्यासाठी प्रस्ताव असेल, कोणी विकासक असेल, त्याने स्पष्ट प्रस्ताव लिखित विकासकाकडून किंवा कोणी कायदेशीर सल्लागार असेल त्याने रिटर्न ओपिनियन संस्थेकडून यावं. आम्ही त्यांच्या पाठीशी राहून ते राबवण्याचा, त्याची अंमलबजावणी करण्याची ग्वाही आम्ही देतो. परंतु नाक्यावर राहून नुसत्या पुड्या सोडून लोकांना संभ्रमित करायचं असेल ते चुकीचं आहे आणि ते थांबवावं असा मी आज इशारा देतो. हे लोकांच्या आणि जे हे करतायत त्यांच्या हिताचं नाही. आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे यापुढे असले गैरप्रकार होऊ नयेत याची दक्षता लोकांनी घ्यायचे, जे जेणेकरून या माध्यमातून अशा प्रकारे कुणाच्या हाताला काही लागणार नाही. फक्त जे लोक अडचणीत आहेत, जे अडचणी वाढणार आहेत, त्यांची कातडी वाचवण्याचा त्यांना मार्ग उपलब्ध करून देत आहे, एवढंच मी म्हणेन.
धन्यवाद बने साहेब. जसं त्यांनी लिहिलं आहे मेसेजमध्ये पीएमसी आणि कायदेतज्ञ, तर आपल्या कायदेतज्ञाशी पण आपलं बोलणं झालंय. असे आपले आपण ज्यांना अपॉइंट केलं त्याच्यातनं कोणीच त्या मीटिंगला नसणार आहे. तर ही देखील तुम्हा सर्वांसाठी माहिती आहे. आणि धन्यवाद बने साहेब, तुम्ही जी माहिती दिलेली आहे. तर मी सर्व सभासदांना विनंती करेन की त्यांनी इतरांपर्यंत पण ही माहिती पोहोचवावी आणि जागृत राहून जे काय येत आहेत मेसेजेस त्यांना योग्य पद्धतीने प्रतिउत्तर करावं आणि त्याबद्दल तुम्ही विचार करावा. धन्यवाद.